सर्वांना सादर दंडवत प्रणाम. आज मी परमेश्वरपूर अर्थात श्री क्षेत्र ऋद्धपूर या ठिकाणी आहे. हे आपल्याला मंदिराचं काम जे सुरू दिसतंय ते शेंगुळ बुरडे स्थान तथा शक्ती स्वीकार स्थान हे श्री बाबांच्या मंदिराचं काम सुरू आहे. या मंदिराचं काम आदरणीय पूजनीय श्रद्धेय प्रातस्मरणीय गुरुवर्य श्री बुलढाणा आश्रमाचे संचालक श्री मोठे बाबाजी हे करतायत. सर्वांच्या सहयोगातूनही होत आहे. आपल्या सर्वांचं शुभचिंतन. हे असे हे ह्या मंदिराची वैशिष्ट्य असं हे पूर्ण मंदिर मार्बलमध्ये आहे. मध्ये विटांचा अजिबात उपयोग उपयोग नाही. हे एवढे मोठे दगड हे घडवून आणलेले हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींचं आहे, ज्याचं काम अजून सुरू व्हायचं आहे थोडंसं. हे असं काम आहे. हे एवढं मोठं फूल बघा केवढं आहे.
है, वहाँ दिक्कत नहीं है। ये जो अपना
हे संपूर्ण दगड घडून आणलेले. हे बघा, हे एवढे पिलर. याच्यात म्हणजे नॉर्मली काय होतं, मार्बलचं मंदिर बांधताना मधून सिमेंट विटा बांधल्या जातात आणि मग असतं. हे मात्र पूर्ण मार्बल अखंड अखंड म्हणजे तुकडे तुकडे पण घडून मग मार्बल हे असं आहे. हे बघा, हे मंदिरातील हे क्रेनना असं उचललं जातं ते बघा. हे सर्व कारागीर राजस्थानी आहे आणि हे सर्व दगड घडवून जे येतात हे सर्व घडवून राजस्थानहून आणतात, गाड्या भरून इथं आणतात. ते बरोबर क्रेनना ज्या जागी उचलून ठेवायला पाहिजे त्या जागेवर ठेवतात. ती जागा त्यांनी निश्चित केलेली होत आहे. जुन्या जुन्या पद्धतीचं बांधकाम आहे की एकावर एक, एकाला आड, एकाला आड.
आणि याला चुना आपल्या याला सिमेंट नाही वापरलं, याला काहीतरी लिक्विड आहे स्पेशल त्याचं ते वापरलेलं आहे.
अरे ताऊजी
एवढी मोठी क्रेन. पाऊस सुरू झाला आहे, पावसातही इथं काम करतायत.
मोड़ के तार लगा दे, मोड़ के तार लगा देगा, मोड़ के।
हे असं काम आहे हे सगळं. दगड एकाला एक एकाला एक आड असे लावलेले. हे वरून दाखवलं मी आता, हे मधून हे असं आहे. अजून इथं काम दगड पूर्ण ना डिझाईन, इथं डिझाईन.